नमस्कार मंडळी, मी कोकणी पंकजमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आम्ही जातोय आता कोकणामध्ये, म्हणजे आमच्या इथेच रत्नागिरीला, कारण मित्राचं लग्न आहे माझ्या. तर आम्ही उद्या हळद आहे त्याचे. आम्ही इथून जोगेश्वरीवरून डीजे घेऊन जातो आहे. माझ्यासोबत दोन मित्र आहेत अजून. तर बघूया, एन्जॉय करूया हळदीला, लग्नाला. तर ते पण व्हिडिओ तुम्हाला टाकेन. चला तर मित्रांनो, आता आम्ही ट्रॅव्हल्सने जातोय. तर ट्रॅव्हल्स येईल, मग आम्ही ट्रॅव्हल्सने निघू. चला मित्रांनो, आता हे बघा माझे मित्र आले आहेत. आहे काय आता आम्ही चाललोय. अजून गाडी काय आली नाही आहे, गाडीची वाट बघतोय आम्ही. गाडी काय अजून आली नाही. खूप वेळ झाला पण अजून गाडी काय आली नाही आहे. तर बघूया गाडी कधी येते ते. तर मित्रांनी वडापाव आणायला गेले आहेत. तर वडापाव आला की आम्ही वडापाव खाऊन घेऊ. हां, हे बघा वडापाव आणला ना. हा गाडी आता आम्ही वडापाव खाऊ. गाडी मालाड का होती, तर बघूया किती वाजतील ते. फोन लावलेलो आहे. हा, आणि वडापाव आणलेलो हा. चला तर मित्रांनो, खाऊ घेवा. तो पण खाता. गाडी आली आहे बघा.
हे तिथलाच वणीतला.
वणीतला. तर मित्रांनो, सामान भरतोय आम्ही वर. फायनली बस मध्ये बसलो. हे कोंबडी सारखे बसले. आम्ही निघालो इकडून जोगेश्वरीवरून. आता ट्रॅव्हल्स आले. चला तर मित्रांनो, भेटूया परत.
आता गाडी जेवायला थांबले आहे पेनला. काय झालं आता? हे बघा उपट सोंडे. इकडे गाड्या पार्किंग केल्या. आता आम्ही जेवायला. हा गेला अगोदरच, कुठे गेला बघूया आता.
नाही दिला.
अरे हा गेला कुठे?
कोणता बी ते हात धुवून गेले.
साबण कशाला पाहिजे आंघोळीला?
हात धुवून अरे ते अरे हे ते वाले तू शाळेत घेऊन यायचा ना ते वाले. हात
लेडीज काय आहे? लेडीजच आहे ते.
5 रुपये. हेच घे, नॉर्मलच घे. तू परत खायला झालं.
हे बघ, तोच प्राइस 160 रुपये. त्यापेक्षा चिकन मसाला मागवतो एक, 6 रोट्या मागवतो.
आणि रोटी घे. कुठे गेला? हाय गेलो.
काय दिलं ऑर्डर?
नाही तर आपण मग बोले लक्झरीवाले आपण मग.
ओ मित्रांनो, आता आम्ही जेवायला थांबलो इथे.
आम्ही बोलाय आम्ही क्लीनर आहे, आम्ही जातो.
हे क्लीनर आहेत डीजेचे, ड्रायव्हर.
होय, ह्यो ड्रायव्हर आहे. आम्ही गाडीच्या तिकडे हॉटेलला जाऊन फुकट घेऊन.
चला आता आम्ही जेवण मागवतो.
तिकडे बाहेर की इकडे थंडी वाजते.
हा
तिकडे जाऊन फोटो काढून यायचं. पुढे जायचं लोकांच्या आणि फोटो काढून यायचं.
हा हो, जेवण आलंय.
एवढं
एवढंच बोलतोय, क्वांटिटी कमी वाटते ना.
किती जण खाणार?
मरू आता फक्त पोट भरा आता एक पोट आम्हाला थोडंच
चला मित्रांनो, जेवायला या. आम्ही जेवतोय, तुम्ही पण जेवायला या.
हे बोल रे, या या जेवायला या.
ए हे वसाड्या. चला तर जेवायला या.
जरा कांदा खा.
आता आमचं जेवण झालेलं आहे. आता आम्ही निघतो इथून. कुडकुडलेत. थंडी आहे ना रे इकडे? थंडी आहे ना?
जाम थंडी आहे आणि तिकडे पोलीसवाल्या गाड्या पकडत आहे, ते पण दाखव.
जाम थंडी आहे इकडे पेनला. पोलीसवाल्या गाड्या पकडत आहेत. मुंबईवरून येत असाल तर तुम्ही सांभाळून या.
पोलीसवाला ना ती जीपवाला आलाय, मग माणसं घ्यायला.
नाही, चेकिंग चालू आहे RTO वाले. आता इथून
गाडी थांबवली एवढ्या.
हा आता थांबवली.
जरा हुडी बिडी काढ,
अर्धा तास जेवायला थांबते इथे गाडी 9ला.
हुडी काढ, हुडी काढ.
चला तर मित्रांनो, आपण आता बसून येतो आम्ही आता.
बोल, आपली उडत का नाही?
चला.
मित्रांनो गुड मॉर्निंग. आम्ही आता पोचलो आहे आता ओनीला. जाम थंडी आहे इथे, दात आपटतात.
मी दिसत
आलेलं आहे सामान इथे पडलं आहे बघा. हायवेलाच आहे आम्ही अजून. येतात मग मजबूत थंडी आहे. चला तर मित्रांनो, इकडे लाईट डबर आहे तोडण्यात येतं. हां, आम्ही आता जातोय त्या मित्राच्या घरी, पंकजच्या. चला तर जाऊया. त्याचं पण नाव पंकजच आहे.
आपण
आपण पंकज, मी पण पंकज, आणि लग्न आहे त्याचं पण नाव पंकज. चला तर मित्रांनो त्याच्या घरी जाऊया. आता गाडी येईल, गाडी अजून आली नाही मित्रांनो. तोपर्यंत आम्ही डान्स करतो.
वरती तारे बघ ना कसले दिसतात.
मला माझ्या माझ्या पकड ना माझा पकड.
व्हिडिओ चालू ठेवलेले तू
मित्रांनो हे बघा, आम्ही आता उतरलो. शुभ सकाळ. आणि अजून काय गाडी आली नाही इथे. आता गाडीची वाट बघतो, टेम्पो येतोय, मित्रांनी मागवलेला आहे. तर आम्ही टेम्पो आला की आम्ही जाऊ. पण ते भरपूर थंडी आहे गावामध्ये. आम्ही आता ओनीमध्ये आलोय, रत्नागिरीमध्ये ओनी या ठिकाणी आलोय आम्ही. तर आता आज हळद आहे, उद्या लग्न आहे. चला तर मित्रांनो आम्ही जातो आता. टेम्पो आला की दाखवतो तुम्हाला. चला तर मित्रांनो,
तोपर्यंत गाण्याची मजा घ्या.
त्या पण ही गाडी तर आली आहे. टेम्पो कुठे आहे? हे टेम्पो कुठे आहे? टेम्पो कुठे आहे? मला वाटलं ही गाडी आणली. हा बघा,
इला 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 लाईट इली, लाईट इली.
या मेल्याला भेंचोदला बोलतोय, लवकर उठव त्याला.
याचं लग्न आहे. अरे हात दाखव, उठला होता.
तू रांडया, तू इथं आल्यानंतर तरी फोन बिन कर, तू काहीतरी हे कर.
हे चलव ना गाडी पाठी आणि
अरे मी झोपून होतो.
आले इथे उतरला, घाण आले उतरले. मला वाटलं ह्यांच्यात गेला तिकडं पुढं. ह्याला फोन केला, अरे हा आमचा डेंजर आहे याला. आता हे तर म्हटलं ही गाडी माझ्या गाडीत नाही आणि ह्याच्यात काय जाणार नाही तेवढ्या वेळात.
हा टेम्पो आलाय मित्रांनो. आता सामान टाकतो आम्ही.
काय म्हणजे 4-5 फोन केला.
चला तर सामान टाकतो.
काही गेले टँकर.
चल, मी सामान टाकून आता निघालो. हा बघा, हा मुंबईवरून आला. त्याची उदास झाली आहे कालपासून, धावतोय नुसता. तोंडा रे. चला तर सामान टाकून घेतो आम्ही. सामान टाकून झालंय, सॉरी. आता निघतोय आम्ही घरी, मित्राच्या घरी जातोय. चला टाक सामान. तर आम्ही निघालो इकडून.
दिसणार नाही ते.
त्या बाजूला टॉर्च लावतो.
हा नको, लाईट डोळा बसेल.
राहून दे, तोंड काळं गेलं.
<laughs> मी आता फायनली पोचलोय मित्र. गोवा पोचलो ना रे फायनली.
इथं स्टँड होतं इथं.
का स्टँड हा इथे.
दादू
बस झाले.
चला तर पोचलो आता, जरा फ्रेश होतो.
दादू अर्धी गाडी टाक ना इथं खाली.
नाही, राहून दे आता. राहून दे, कोण नाही पडणार तिला. नाही रे, ती बोट लावलं तरी भरणार नाही तिकडनं.
बघ ना, लावून ठेव तरी, आडवी करून ठेव ना, आडवी करून ठेव.
तू गप मेली. चल, चल, चल.
अरे आपला हळदी बिळदी भाजूच येतात जाऊन. ते उभी करतो
तुम्ही कोण कोण बाथरूम बिथरूमला जायचंय?
नाही झाली ना बाथरूमला.
दोन दुकानं गेली आटपली
आमचं मित्र,
हा राहू दे इथं ठेवून दे.
हे मित्राचं घर. शकटी.
संपला ना अजून आता.
बस आम्ही बस.
बस इकडे.
त्याला बोलतोय, त्याला फोन कर.
कोणाला?
अरे आहे, बस ना.
अरे ह्याला काल
झोपलो मी.
ह्याला उठवलं 16 किलोमीटर आधी.
ह्याला त्याला काय म्हटलं, लांजा बिंजा आला ना की तू फोन कर ना. हा बोलतो मी फोन उचलला, म्हटलं उतरलो मी. अरे म्हटलं उतरलो कुठं उतरला
अरे 16 किलोमीटर बाकी होते ना तेव्हा त्याला उठवत होतो मी, आणि उठत पण नाही. ह्याला असं मारला अक्षरशः, तेव्हा उठलाय तो.
कोण?
तू?
मी मी तुला मारलं.
तू की मी? काय
कोण? हा आण, आण.
पंकजची झोप उडावली.
पंचा आणला पाहिजे तुझा.
हं?
कोणत्या पंकजी?
कन्फ्युज होणार आहे.
कन्फ्युजन एवढा. ते काकांना काय सांगणार तुम्ही?
बाबा आपला हा नसेल, हा नाही ना टेबल टेबल
एवढा एवढा टेबल असेल का आपल्याकडे? उंच जरा, कमरे एवढा.
मूर्ती उंचवली.
सकाळी सकाळी चहा प्यायला या. आम्ही चहा प्यायला बसलो आता.
हा दशावतारी पट्टा आमचा साईड आहे ना, तो नमन.
बघा, चला तर.
नमन कुठे माहिती आहे? संगमेश्वर, चिपळूण,
नमन
रत्नागिरी संगमेश्वर.
संगमेश्वर,
रत्नागिरी वगैरे, हे आपलं चिपळूण वगैरे.
रत्नागिरी.
देवरूख, देवरूख देवरूख.
दापोली मंडणगड आमच्याकडे पण तेच आहे.
नमन बघायला मजा येते पण ते गुहागरला आम्ही जातो ना.
आमच्या इथं ना, इकडं आमचं शक्ती तुरे, शक्ती तुरे आणि
हा इकडे शकते
नवरदेव.
भजन.
तेच, इकडे डबल भारी.
इकडं जाकडीच्या भजन नमन असं हे असतं बघ इकडं ह्याला.
तो आपल्याकडे कोण बुवा आलेला गणपतीला?
समीर बुवा.
चला तर मित्रांनो, आता.